बटाटे वडे म्हटलं ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतं. नुसत्या वासानेच आपल्याला बटाटे वडे खावावेसे वाटतात. आपल्या घरी ना छोटीशी पार्टी असेल किंवा लग्न समारंभामध्ये अगदी छोटे छोटे बटाटे वडे बनवले जातात. आज आपण असेच मकर संक्रांतीच्या हळदी कुंकासाठी आपण इथे छोट्याशा पार्टीसाठी नाश्त्यासाठी आपण इथे मिनी बटाटे वडे आणि हिरवी चटणी कशी बनवायची ही रेसिपी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1 किलो बटाटे घेतलेले. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोड्या वेळ बटाटे पाण्यामध्ये ठेवायचे. नवीन बटाटे असतात, जास्त दिवस जर झाले तर ते नरम पडतात, त्यामुळे पाण्यामध्ये थोड्या वेळ ठेवले ना की बटाटे असे कडक होतात. कुकरमध्ये पाणी घालून घेतलेले, बटाटे बुडतील एवढंच पाणी आपल्याला कुकरमध्ये घालायचं आणि बटाटे शिजवायला लावायचे. इथे 5-6 शिट्ट्या होईपर्यंत आपण इथे पीठ खलून घेणार आहे. आता बटाटे वड्यांसाठी आपण पीठ खलवतो, हाताने खलवण्यापेक्षा अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकनी खलून होतं. बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडंसं हळद, मीठ, लाल तिखट आपण यामध्ये घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला मिक्सरला अगदी 1 मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं या पद्धतीने. नंतर ना आपल्याला एका भांड्यामध्ये हे फेटलेलं पीठ इथे काढून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला थोडासा हाताने असा चोळून ओवा यामध्ये घालून द्यायचा. इथे आपण व्यवस्थित ओवा घातला की आपल्याला पीठ चांगलं हलवून घ्यायचं आणि साईडला झाकून ठेवायचं. आता आपण भाजीसाठी इथे मसाला बनवून घेतोय. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं आणि लसूण. आपण जेव्हा बटाटे वड्यांची भाज्या बनवतो तेव्हा आलं लसणाचा वापर थोडासा यामध्ये जास्त करायचा. त्यानंतर कढीपत्तासुद्धा आपल्याला वाटणालाच घालायचा. 2 चमचे धने घालायचे, 1 चमचा बडीशेप आपल्याला यामध्ये घालायचे आणि अर्धा चमचा तुम्ही यामध्ये जिरे घालून आपल्याला हे मिक्सरला ओबडधोबड असं फिरवून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. त्यानंतर चिरून कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला हा मसाला फिरला जातो. मसाला बनवून तयार झालेला आहे, म्हणजेच मिरचीचा ठेचा बनवून झालेला आहे. त्यानंतर इथे बटाटे शिजले होते, सोलून बटाटे थंड झाले की मग मॅचरने आपल्याला हे असं बारीक करून घ्यायचं. गरम असताना बटाटे असं हाताने फोडू नका किंवा मॅचरने फोडू नका, भाजी खूप चिकट होते.
आता भाजी आपण परतून घेणार आहे. कढईमध्ये एक मोठी पळीभर तेल घातले, जिरी मोहरी, हळद, हिंग आणि कढीपत्ता घालून घ्यायचा आणि केलेला ठेचा यामध्ये घालून ठेचा चांगला आपल्याला परतून घ्यायचा. ठेचा चांगला परतला की त्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला 1-1.5 चमचा मीठ घालून घ्यायचं. लक्षात ठेवा, ठेचा आपल्याला इथे चांगला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजेच कोरडा होईपर्यंत आपल्याला ठेचा मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला यामध्ये बटाट्याची भाजी घालून घ्यायची. छोटे छोटे मिनी वडे बनवताना बटाट्याची भाजी एकदम पुरणासारखी बारीक करून घ्यायची. त्यानंतरनं जर तुम्हाला उलातण्याने व्यवस्थित हलवायला जमलं नाही तर मॅचरच्या साहाय्याने तुम्ही चांगली भाजी आणि मसाला एकजीव करू शकता. बघू शकताय भाजी व्यवस्थित आपण हलवून घेतली. झाकण ठेवायचं आहे आणि 2-4 मिनटं वाफेवरती भाजी आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. म्हणजे मीठ मसाला जो असतो तो बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. तर इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. ताटामध्ये आपल्याला भाजी काढून घ्यायची आणि थंड करायला ठेवायची. गरम असताना वडे अजिबात करू नका, भाजीला पूर्ण थंड होऊन द्या आणि मग वडे करायला घ्या. तोपर्यंत आपण इथे हिरवी चटणी करून घेणार आहे. 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, 2-3 आल्याचे तुकडे, 2-3 लसूण पाकळ्या आणि एक मोठी वाटी मी फुटाणा डाळ घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये साखर आणि मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. थोडंसं लिंबाचा रससुद्धा तुम्ही इथे घालू शकता आणि ही चटणी आपल्याला पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायची. तर ही झाली आपली इथे चटणी बनवून तयार. भाजी आपली व्यवस्थित गार झालेली आहे. गार झाली की आपल्याला भाजी परत एकदा हाताने अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर नंतरनं कच्ची कोथिंबीर यामध्ये घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. आणि त्यानंतरनं इथे आपण छोटे छोटे जे मिनी वडे असतात, जे पार्टीसाठी केले जातात, नुसते चटणीबरोबर खाण्यासाठी, ते छोटे छोटे वडे गोलच असतात. तर छोटे छोटे असे गोळ्या आपल्याला इथे बनवून घ्यायचे. अगदी छोटे छोटे, छोटा लिंबू असतो ना, अगदी लिंबा एवढेच हे आपल्याला गोळे इथे बनवून घेतलेले भाजीचे. तर तुम्ही बघू शकता, यापेक्षा तुम्ही याहीपेक्षा छोटे करू शकता जर तुम्हाला असं वाटलं, पण इतके पण छोटे करू नका की ते आपल्याला मिनी वडे वाटणार नाही. पीठ व्यवस्थित घालून घेतलेलं आहे. गरम तेल केलं होतं कढईतलं, 1 चमचा तेल पिठामध्ये घालून पीठ व्यवस्थित परत एकदा फेटून घ्यायचं आणि नंतर ना आपल्याला वडे जे मिनी वडे आपण बनवून घेतले ते पिठात घालायचे आणि तेलामध्ये जेवढे बसतील तेवढेच तेलामध्ये घाला, जास्त दाटी करू नका, वडे एकमेकांना चिटकतात किंवा वडे मग फुटले जातात हलवताना. आणि चांगले आपल्याला कुरकुरीत असा सोनेरी कलर येईपर्यंत वडे चांगले तळून घ्या. वडे लगेच तेलातून काढायची घाई करू नका. चांगले वडे सोनेरी कलर येईपर्यंत कुरकुरीत असे वडे तळून घ्या. तर इथे तुम्ही बघू शकता आणि वडे गरमागरम तळा. गरमागरम वडे खायला खूप छान लागतात. वडे जास्त करून जर तुम्ही ठेवले तर वडे थंड झाल्याच्या नंतर ना वडे तेलकट होतात, तेल सोडतात. त्यामुळे गरमागरम वडे तळून घ्या. खा जसे जसे लागेल तसे तसे वडे तुम्ही इथे तळून घ्या, पण वडे भाजीचे बनवून ठेवा. तर इथे हिरवी चटणी आणि मिनी वडे आपण या पद्धतीने बनवून घेतलेले. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.